ज्यांनी आचार्य अत्रे यांची भाषणं ऐकली असतील किंवा आचार्य अत्रे यांचं साहित्य वाचलं असेल त्यांना मोरारजी देसाई यांचं नाव ऐकल्याबरोबर त्यांच्या डोक्यात एकच येतं की मोरारजी देसाई म्हणजे संयुक्त महाराष्ट्र लढ्याला विरोध करणारा एक नेता, अशीच त्यांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते आणि काही प्रमाणात ते खरंही आहे. खरं तर संयुक्त महाराष्ट्राची लढाई सुरू असताना मोरारजी देसाई यांनी त्या लढ्याला विरोध केला आणि जे काही या महाराष्ट्रामध्ये जे काही एक उठाव संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या निमित्तानं झाला तो उठाव रोखण्याचं, थांबवण्याचं, पोलिसी बळ वापरून त्याच्यावर गोळीबार करण्याचं, एक अशा प्रकारचे अनेक आरोप मोरारजी देसाई यांच्यावर करण्यात आले आणि केले गेले. खरं तर याच मोरारजी देसाईंना क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एका सभेमध्ये असं काही सडेतोड उत्तर दिलं होतं की ते ऐकून मोरारजी देसाईंना सुद्धा काय उत्तर द्यावं किंवा नाना पाटलांना काय प्रतिउत्तर द्यावं हे समजलं नव्हतं. त्याचं झालं असं की मोरारजी देसाई असतील किंवा गुजरातचे जे काही समर्थक होते तर ते म्हणजे मुंबई कोणाची असा ज्यावेळेला प्रश्न चर्चेला यायचा त्यावेळी गुजरातचे लोक किंवा मोरारजी देसाई समर्थक म्हणायचे की ही मुंबई आहे, ही जरी महाराष्ट्रात असली किंवा मुंबई महाराष्ट्रात हवी असं जरी इथली मराठी भाषिक जनता म्हणत असली तरी ह्या मुंबईचा विकास हा गुजराती लोकांच्यामुळे झालेला आहे. गुजराती लोक इथं आली, यांनी व्यापार वाढवला, उद्योग वाढवला आणि मुंबईला एक वैभवशाली शहर बनवलं. त्यामुळं मुंबईवर खरा अधिकार आहे तो गुजरातचा आहे. मराठी माणसांनी किंवा मराठी भाषिकांनी मुंबईवर हक्क सांगताना मुंबईचा विकास खरं कुणी केलेला आहे किंवा मुंबई आर्थिकदृष्ट्या कुणी संपन्न बनवलेली आहे याचा विचार करावा, असं उत्तर गुजराती लोक द्यायचे. त्यावेळेला क्रांतिसिंह नाना पाटील यांनी एक असं मार्मिक टीका टिप्पणी केली आणि त्यावेळेला वृत्तपत्राच्या रकान्यामध्ये त्यांना खूप जागा मिळाली किंवा त्या विधानाची, त्या टिप्पणीची खूप चर्चा झाली. ती टिप्पणी अशी होती की गुजराती लोक म्हणायचे की मुंबईमध्ये गुजराती लोकांनी व्यापार वाढवला, उद्योग वाढवला, मुंबईचा जो आर्थिक विकास आहे किंवा मुंबईला वैभवशाली बनवण्याचं काम हे गुजराती लोकांनी केलेलं आहे, त्यामुळं मुंबई ही गुजरातची आहे. नाना पाटील म्हणाले, एका म्हणजे आईवडिलाचं एक लेकरू होतं आणि ते खूप आजारी पडायला लागलं आणि किती जरी त्याला काही जरी चांगलं खायला घातलं तरीसुद्धा त्याचं काही तब्येत चांगली होत नव्हती किंवा ते असं धष्टपुष्ट होत नव्हतं. त्यावेळी त्यांना कुणीतरी सल्ला दिला की तुम्ही एक काम करा, तुम्ही ह्या मुलाला डोंगरेचं बालामृत पाजा.
ज्यावेळी तुम्ही ह्याला डोंगरेचं बालामृत पाचला त्यावेळेला हे मूल धष्टपुष्ट होईल आणि एक चांगलं म्हणजे तिची तब्येतसुद्धा चांगली होईल. मग ते आईवडील मेडिकलमध्ये गेले, तिथून डोंगरे बालामृत खरेदी केलं आणि बाळाला ते रोज डोंगरे बालामृत पाजायला लागले. त्या डोंगरे बालामृतमुळं एक दिवस बाळ असं धष्टपुष्ट झालं आणि चांगलं खेळायला पळायला लागलं आणि चांगलं झालं. तर नाना पाटील म्हणायचे की डोंगरेचं बालामृत पिल्यामुळं बाळाची तब्येत चांगली झाली किंवा बाळ धष्टपुष्ट झालं, याचा अर्थ ते बाळ काय डोंगरेचं होत नाही, ते बाळ त्या आईवडिलांचंच होणार आहे किंवा त्यांचंच राहणार आहे. डोंगरेनं त्या बाळावर दावा करू नये किंवा डोंगरे दावाही करायला येणार नाहीत की माझं बालामृत पिल्यामुळं तुमचं बाळ गुटगुटीत झालेलं आहे, धष्टपुष्ट झालेलं आहे, त्यामुळं ते बाळ मला द्या, असं जसं डोंगरे म्हणायला येणार नाहीत डोंगरे बालामृतवाले, तसं गुजराती लोकांनी इथं येऊन व्यापार केला, इथं येऊन काही उद्योगधंदे उभा केले, म्हणून मुंबई ते गुजरातचे लोकांची होणार नाही, कारण मुंबई ही मूळची महाराष्ट्राची आहे. मुंबई.